नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या युट्यूब चॅनेलमध्ये mirohitgore तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातली एक महत्त्वाची अशी नवीन अपडेट आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जास्तीत जास्त पात्र लाभार्थ्यांपर्यंत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ पोहोचण्यासाठी शासनाने ekyc ची प्रोसेस चालू केली होती. परंतु ekyc करत असताना काही महिलांनी चुकीचे ऑप्शन निवडून ekyc पूर्ण केल्यामुळे महिलांचे हप्ते बंद झाले होते. अशा सर्व महिलांसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. आता शासनाची नवीन सूचना आलेली आहे, त्यामध्ये सांगितल्यानुसार आता सर्व महिलांना एक काम करायचं आहे. त्यानुसार त्यांची ekyc पुन्हा नव्याने पूर्ण व्यवस्थित होईल आणि त्यांचे हप्ते सुद्धा चालू होतील. तर ही नेमकी सूचना काय आहे व याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ekyc करत असताना ज्या ज्या महिलांनी चुकीचा ऑप्शन निवडून ekyc केलेले आहेत, ज्यांचे हप्ते यामुळे बंद झालेले आहेत, अशा महिलांसाठी एक खुश खबर आणि शासनाकडून नोटीस आलेली आहे. ही नोटीस स्वतः मंत्री आदिती तटकरे यांनी आपल्या ट्विटर हँडलवर सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. तर ही नोटीस नेमकी काय आहे हे आपण पाहूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना महत्त्वाची सूचना. महाराष्ट्रातील महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी, त्यांच्या आरोग्य व पोषणामध्ये सुधारणा करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना राबवण्यात येत आहे. या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी सर्व लाभार्थ्यांना दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत ekyc करण्याची मुदत देण्यात आली होती. तथापि काही कारणास्तव ekyc करताना चुकीचा पर्याय निवडण्याची बाब निदर्शनास आली आहे. म्हणूनच योजनेच्या निकषांनुसार या लाभार्थी महिलांची क्षेत्रीय स्तरावर अंगणवाडी सेविकांमार्फत प्रत्यक्ष पडताळणी म्हणजेच फिजिकल व्हेरिफिकेशन करण्याच्या सूचना राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या आहेत. म्हणजे ज्या ज्या महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ekyc करताना चुकीचा पर्याय निवडलेला आहे, चुकीची ekyc ज्यांची झालेली आहे, या लाभार्थी महिलांसाठी फिजिकल व्हेरिफिकेशन होणार आहे, म्हणजेच प्रत्यक्ष पडताळणी अंगणवाडी सेविकांमार्फत होणार आहे. आणि ह्याच्या सूचना स्वतः मंत्री यांनी सर्व जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा शासनाकडून देण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार आता अंगणवाडी सेविकांमार्फत प्रत्यक्ष पडताळणी, फिजिकल व्हेरिफिकेशन अशा लाभार्थ्यांचं होईल, त्यांची ekyc बरोबर करण्यात येईल आणि त्यानुसार त्यांचे लाभ सुद्धा चालू होतील, हप्ते सुद्धा चालू होतील. तर ही सूचना व ही अपडेट तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तुमचीही ekyc करताना जर चूक झाली असेल तीही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे जिथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.